आज तुझ्यामुळे ही दिवस माझ्यावर आला. माझ्यावर आणि माझ्या लेकरावर पण. अगं तुला मी म्हणलो होतो गोडीमध्ये घरी ये, हे कर ते कर, पण तुला कुठं मान्य आहे ती गोष्ट. न्यायला आलो तरी तू आली नाही. आता वैतागून घरी चाललो होतो मी, पण घरी जाताना ही गाडीमध्ये रस्त्यात बंद पडली. किती अजून हाल करणार आहे तू आमचं? अगं उन्हातानाचं मला लेकराला असल्या हायवेवर घेऊन हिंडावं लागायला लागलं. थोडी तरी जाणीव ठेवायला पाहिजे होती नवऱ्याची. नवरा आपल्याला आपल्या घरापर्यंत न्यायला आलता. तुला थोडी सुद्धा ह्या गोष्टीची जाणीव नाही. कसंही हो, पूर्ण रोडमध्ये आम्ही दोघ जण आहे. किती हाल लावले तुरी तू आमची. असल्या उन्हातानात तुला कळायला पाहिजे होतं की बाबा आपण कुठंतरी चुकतोय. आता आपला नवरा एवढं माघार घेऊन आपल्याला न्यायला आलाय, तर ह्या गोष्टीची तर तू जाणीव ठेवायला पाहिजे होती. थोडी तरी जाणीव ठेवा का माझी किंमत ठेवू जरा तर. कसं आहे सणासुदीचं पण तू तुझ्या डोक्यात कुठे येत आहे सणसूद तरी? अगं गणपती आले होते, गणपतीला आता मी घरी नाही. आज गणपती आहेत, गणपती आणायला पण मी घरी गेलो नाही. तू असती तर आपण गणपती पण बसवले असते. कसं आहे ना, तुला या गोष्टीची खरंच किंमत नाही ग. तुला मेन तुझ्या नवऱ्याचीच किंमत नाही. तुझे घरचे आहेत तुला भरवायला. घरचे असल्यावर काय, घरचे म्हणले ही गोष्ट करू नको ती गोष्ट करू नको, तर रितू तयार. तुझ्या घरच्यांना मी काय एवढं खटकतोय? लव्ह मॅरेज केलंय म्हणून का? हा आता गाडी चालू होईना, आता काय करू सांग मी? अगं इतकं पण हाल नसतेत करायचं. माझ्यामुळे त्या पाहुण्याचा हाल. जरा तरी थोडं तरी तू किव ठेवायला पाहिजे होती आपल्या लेकराची. बाबा कसं हे नवऱ्याने आपल्या माघारी घेतली, आपला नवरा आलाय आपल्यापाशी, ह्या गोष्टीचं तरी तू जाणीव ठेवली असती ना रे तू, तर खरंच मला या गोष्टीचं लय वाईट वाटतं की आज आपल्या घरी सण आहे, आज आपल्या घरी गणपती आहे, आज गणपती असताना तू इथं आली नाही. आता कसं गणपती इथे साजरा करू सांग ना मी घरामध्ये? सणासुदीचं भांडण करून गेले, काय कारण तर एका छोट्या कारणावरनं. अजून काय म्हणते, मला तुमचं तोंड बघायची इच्छा नाही. कशाला लग्न केलं का तू माझ्यासोबत? तोंड बघायची इच्छा नव्हती तर? हा ही रोडमध्ये पूर्ण माझे हाल, ह्याच्यासाठी तू हे केलंय का दिवस, ही दिवस आणलेत का माझ्यावर? किती जरी झालं तरी मी म्हणजे चुकीची माझ्या माफी मागितली होती. टाळी एका हातानं नव्हती वाजत रे तू, टाळी दोन हातानं वाजली. तुझ्याही चुका होत्या, माझी एकट्याची चूक नव्हती. तुझे घरचे तुला फुगवणार, जाऊ नको काय तुझ्या नवऱ्यापाशी, पण तू ती गोष्ट ऐकून झालं तयार झाली तू त्या गोष्टीला. अशी तर तुम्हाला एक मिनिट सुद्धा सोडून राहत नव्हती. अरे अगं माझं जाऊ दे ग, माझं सोड, लेकराकडे तर बघून तू थांबायला पाहिजे होतं. आपलं लेकरू हाय ही आहे, ती 2 दिवस झालं रडते अगं रे तू, तिचा हाल होत्यात मुलकाचं. उन्हातानाचं आम्हाला तू रोडवर थांबवलंय उन्हातानाचं.
एवढी तुला काळजी असती ना त्या लेकराची तर तू लगेच आली असती, म्हणली असती बाबा आपल्या नवऱ्यानं माघार घेतली, जाऊया आपण आपल्या आता नवऱ्यासोबत. पण तुला तुझा इगो महत्वाचा आहे, ॲटिट्यूड महत्वाचा आहे. तू तुझ्या ॲटिट्यूडमुळे आहे ना तुला एक दिवस लय महागात पडणार आहे. आरू गप, ए गप, हायवे बघितलं का या हायवेवर कशी करायला लागली पोरगी. तुला ह्या गोष्टी जर जाणीव पाहिजे. तिला वाटतंय आता आपली आई येईल मग आपली आई येईल, पण कसं आहे ना तुला त्या गोष्टीची जाणीव नाही. आरू गप गप हा गप, आपण गाडीत जाऊन बस, चल चल गाडीत जाऊन बसू, यासारखं नको करू. कसं आहे ना तुला त्या गोष्टीची किंमत नाही ग, लेकराची पण किंमत नाही, कोणाची किंमत नाही. अरू नको, हायवे इथं हे खेळायचं ठिकाण नाही बा. तुला ह्या गोष्टीची जाणीव पाहिजे होती रे. तू आपल्या बाळाची जर तू बाळाची काळजी करून तू यायला पाहिजे होतं. त्या बिचारीनं काय केलंय का तुझं? आरू गप्प बस, चल चल गाडीत जाऊ, चल. गाडीत मुलकाचं गरम होतंय म्हणून मी गाडीत पुरीला बसवणार, पण ती गाडीत बसायचं म्हणायला लागली. मुलकाचा हाल व्हायला लागला आमचा तुझ्यामुळे. एवढं पण हाल करू नको. गाडीत गरम होतंय का बा, गाडीत गरम होतंय, नको बसायला तिथं. गाडी बंद पडली आपली, थांब जायचंय आपल्याला.
चला, मी मिस्त्रीला फोन केलता, ते बदललंय, ते नट निघाला होता, आवळलाय, जाऊ आपण पुढं पुढं कुठं तर थांबून दुरुस्त करू.
काय बदल चला,
चल.
अवघड झालंय खरंच पूर्ण. तुझ्यामुळे ही माझ्यावर दिवस आले, हायवेवर अशी जायची पाळी आली माझी. त्या गोष्टी तुला किंमत पाहिजे होती. जाणं म्हणजे काय प्रॉब्लेम नाही ना पुढे येणार?
नाही, पुढं थांबावं लागेल आपल्याला.
किती टाइम थांबावं लागेल तरी?
तिथं एक अर्धा भर तास जायला.
चालतंय, जातोय ना पण रात्रीच्या आत घरी जातो ना.
काय सांगता येत नाही तसं, गाडीचा प्रॉब्लेम लवकर झाला तर जाईल.
चला मग, चल. उघड दरवाजा. हे रोहन बस की, चल. मोबाईल पडला. बस. कसं आहे ना तुला लेकराची किंमत असती ना तर तू ह्या सगळ्या गोष्टी केल्या नसत्या. किती त्या लेकराची माही किती हलवायला ना, पाहून दामा दामानच जाऊ द्या, म्हणजे असं घाई नको करा ना, कारण तर आपल्याला परत अजून हा
सावकाश घेतो, काय काळजी नका करू.
काय प्रॉब्लेम नाही ना होणार म्हणजे.
नाही झाले सध्या तर व्यवस्थित झाले.
हे बस पिलू, तर कुरकुरी देतो तुला फोडून. कुरकुरी खाती का? खा कुरकुरे. नवरा न्यायला आलाय म्हणलं ना तरी तू यायला पाहिजे होतं ऐकून तरी. पण कसं आहे ना तुला कुठल्याच गोष्टीची जाणीव नाही. अगं ती लेकरू कुरकुऱ्यावर दिवस काढते का आपलं लेकरू, कळलं का? ती कुरकुरे खाऊन हे करायला लागली, तिला काय चारायचं काय नाही. बाहेर आल्यावर काय चारणार आहे मी तिला? बाहेर आल्यावर कुठल्या गोष्टी तर चांगल्या भेटत नाही ती. जर का चांगल्या गोष्टी भेटल्या असत्या तिला चारल्या असत्या. पण आता कसं आहे, तिला भूक पण लागली ना, आता गाडीचं मध्ये बंद पण पडली गाडी रस्त्यामध्ये.
तुझ्या घरच्यांचं तू ऐकून ह्या गोष्टी करू नको. तुझ्या घरचे तुला सांगतात ना, राहू नको माझ्यापाशी, हे करू नको. काय त्यांनी आपला संसार बघायला नाही येणार, त्यांनी आपलं लेकरू बघायला नाही येणार. ती त्यांनी त्यांच्या फायद्यासाठी बघते ती, कारण तर आता त्यांना होत नाही ना, त्यांना घरात कामवाली बाईच पाहिजे. मग आता तो हाय कामवाली तिथं कामं बिमं करायला त्यांच्या घरची सगळी, त्याच्यामुळे त्यांनी तुला हे करायला लागली, ती थांबून घ्यायला लागली ती. त्यांना पण कसं एवढं कळणार की लोकांचा संसार कसं मोडायला लागले. त्यांना ही गोष्ट पाहिजे, कळायला पाहिजे तुझ्या घरच्यांना की बाबा ह्याचा संसार आपण कसं मोडायला. तिथं आल्यावर मला ती नीट बोलले पण नाही. ती काय म्हणले, तुझ्यामुळं माझी पोरगी गेली निघून. माझ्यामुळं गेली का तू निघून? काय म्हणजे तुला घरी पाठवलं नाही म्हणून त्या गोष्टीवर निघून गेली ना तू. तुला मी दिवाळीला सोडणार पण होतो, तुला एवढं पण म्हणलं होतं दिवाळीला जाऊ आपण. खरं मला तुझ्याकडनं ह्या गोष्टीची खरंच अपेक्षा नव्हती. लग्नाच्या आधी लय बोलली होती, सात जन्म तुझी साथ देईल, हे करण ती करण, पण कसं आहे ना, लग्न करण्यापुरतंच असतं तेवढं ती गोष्ट आहे. लग्न लव्ह मॅरेज मित्रांनो तुम्ही कुणीच करू नका. माझा तर तुम्हाला एक सल्ला आहे चांगला, लव्ह मॅरेज केलं नाही, लेकरं बिकरं झाली ना, जरा काय भांडण झालं की बाया लगेच असं लेकरं सोडून जाते ती घरी. त्यांना काय त्या गोष्टीची जाणीव नसती. अगं गणपती आले तर आपण गणपतीत मस्तपैकी सण साजरा केला असता, त्या सणाला पण तू राहिली नाही सोबत. आता तरी राग सोड, अजून ये गणपती आले तू पण ये. आता मी अजूनही तुला माफ केलंय. मी म्हणजे जास्त मी काय बोलत नाही तुला या गोष्टीवर, मी तुला फक्त ये म्हणतोय. मला बाकीच्या कुठल्या गोष्टीचं घेणं देणं नाही, मला कोणाचं घेणं देणंही नाही. आता गणपती आले तरी तर तू ये, म्हणून आपल्या लेकराची काळजी घे. मी आता घरी चाललोय.